येत्या शुक्रवारी पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनी कल्याण डोंबिवली पालिकेने एकोणचाळीस वर्षापूर्वीचा जो एक शासन आदेश आहे त्याचा आधार घेऊन पालिका हद्दीमध्ये जेवढे कोणते कत्तलखाने आहेत तो बंद ठेवण्याबरोबरच शहरामध्ये कोणतेही मटण किंवा मांस विक्रीची दुकाने असतील ते देखील एक बंद ठेवण्याचा आदेश जो आहे तो एका नोटिसीमधून काढला. आता या नोटिसीवरून विविध क्षेत्रात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या, कुणी याला फतवा देखील म्हटलं, पण नंतर कळलं हा मुद्दा फक्त कल्याण डोंबिवली पुरता नाहीये तर नागपूर, मालेगाव, अमरावतीमध्ये देखील पंधरा ऑगस्टला मटन चिकनची विक्री बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये तर कत्तलखाने बंद ठेवण्याचे आदेश जारी करण्यात आले. आता पालिकेच्या या निर्णयाला चिकन मटन विक्रेत्यांकडून आणि काही जे संस्था असतात या क्षेत्रामधल्या त्यांनी देखील विरोध दर्शवलाय. जसं प्रकरण विरोधकांनी देखील हाती घेतलं तसं कल्याण डोंबिवलीचे अतिरिक्त आयुक्त समोर आले आणि यावर त्यांनी खुलासा करताना म्हटलं, कत्तलखाने बंद ठेवण्यासाठीचा आणि मांस विक्रीचा आदेश जो आहे हा दरवर्षीप्रमाणे काढण्यात येतोय. हा मागच्या कित्येक वर्षापासून आदेश काढण्यात येत आहे, याच वर्षी काढलेला आहे असं नाहीये. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून अशा प्रकारचे आदेश काढण्यात येतात. हा आदेश फक्त त्या दिवशीच्या मांस विक्री पुरता आहे, कुणाच्याही खाना पानाचा जो विषय आहे त्यावर हा आधारलेला आदेश नाहीये, त्यामुळे कुणीही यामध्ये कुठलाही संभ्रम ठेवू नका. आता आयुक्तांनी हे प्रत्युत्तर दिलं असलं तरी महापालिकांच्या या निर्णयावर विरोधकांनी मात्र टीकेची झोड उठवली. जितेंद्र आव्हाड म्हणाले, बहुजन समाजाचा डीएनए हा डीएनए हा मांसाहारी आहे. देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी तुम्ही आमचं स्वातंत्र्य हिरावून घेणार आहे का? काय तमाशा लावलाय हा? मी तर विचार करतो एखादी पार्टी ठेवीन, कुठेतरी कोंबडी मटन चिकन सगळ्याची पार्टी करीन. याशिवाय मी स्वतः कोणाच्या तरी घरी जाऊन मटन मच्छी जे काय मांसाहार आहे तो स्वतः जाऊन पंधरा ऑगस्टला दुपारी जेवणात घेईन आणि हिंमत असेल तर मला त्या घरात जाऊन अटक करून दाखवा. आता हे आव्हान आव्हाडांनी केलंय. याशिवाय मनसे नेते राजू पाटील यांनी देखील ट्विट करून या निघालेल्या फतव्याला चांगलंच धारेवर घेतलं. त्यांनी ट्विटमध्ये म्हटलं, पंधरा ऑगस्ट देशा देशाचा स्वातंत्र्य दिवस व त्याच दिवशी श्रीकृष्ण जयंती पण आहे, त्यात श्रावण आहे. अर्थातच बहुसंख्य लोक त्या दिवशी शाकाहार करणं पसंत करतील, परंतु काहीतरी निमित्त काढून जर कल्याण डोंबिवलीचे आयुक्त त्या दिवशी मटण व मच्छी विक्रीवर बंदी आणण्याचा फतवा काढत असतील तर त्याला विरोध तर होणारच. पंधरा ऑगस्टला मांसाहारी हॉटेल्स, के एफ सी, मॅकडॉनल्ड्स सारखे उपहारगृह बंद ठेवणार आहात का तुम्ही, असा प्रश्न देखील मनसे नेते यांनी विचारला. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्राला लागूनच असलेला ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई महानगरपालिका व जिल्हा परिषद क्षेत्रात असा कुठलाच फतवा काढला नसताना आमच्या आयुक्तांना ही उपरती का झाली हे अनाकलनीय आहे. आमचा या फतव्याला विरोध आहे. ज्यांना जे खायचे ते खावे, कोणी काय खावे याचे प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. आयुक्तांनी हा फतवा मागे घ्यावा. उगीचच चांगल्या दिवशी आमच्या व प्रशासनाच्या डोक्याला ताप देऊ नये. माझी ठाणे पोलीस आयुक्तांना पण विनंती आहे की चांगल्या दिवशी होऊ घातलेला संघर्ष टाळावा. आता या ट्विट नंतर त्यांनी या पालिकेची अजून एक गोष्ट निदर्शनास आणून दिली, ज्यात आदेश काढल्याची तारीख आणि वर्ष हे दोन हजार सव्वीस आहे. याला देखील मनसे नेते राजू पाटील यांनी टोला लगावत म्हटलं, अतिघाई दोन हजार सव्वीस मध्ये नाही, आमच्या हॅशटॅग केडीएमसीला म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला मांसाहार बंदीचा फतवा काढायची किती घाई झाली आहे बघा. ही तारीख बघितली की लगेच कळते हा पत्रक काढायला असे नक्की कुणी सांगितले की ज्यांचा आदेश पडू नये म्हणून चक्क दोन हजार सव्वीस मध्ये जाऊन पोहोचले. आता या संपूर्ण प्रकरणात आदित्य ठाकरेंनी मराठी माणूस आणि परंपरेला विचारात घेऊन एक प्रतिक्रिया दिली आहे, ती प्रतिक्रिया देखील आपण पाहूयात.
कल्याण डोंबिवली के जो महापालिका के आयुक्त हैं उनको सस्पेंड किया जाए, जो भी हो, मुझे पता नहीं वो कौन है, क्योंकि वेज नॉन वेज ये मुद्दा उनका नहीं है। स्वतंत्र दिन पे हम क्या खाएं हमारा अधिकार है, हमारा स्वातंत्र है। वो नहीं हमें बता सकते कि वेज खाए नॉन वेज खाए। हम तो बिल्कुल नॉन वेज खाएंगे, हमारे घर में खाते हैं। हमारे घर में नवरात्रि को भी हम हमारा जो प्रसाद होता है उसमें प्रॉन्स होते हैं, मच्छी होती है, क्योंकि ये हमारी परंपरा है, ये हमारा हिंदुत्व है। और वहां के जो आगरी कोळी बांधव है वो कहाँ जाएंगे? ये कोई धर्म की बात नहीं और ये कोई देश हित की बात नहीं है कि वेज नॉन वेज खाओ, जो भी खाते हो घर में क्यों घुस के बात करें।
संपूर्ण प्रकरण सध्या चांगलंच तापलंय. सरकारला या विषयावरून, या एका फतव्यावरून चांगलंच धारेवर घेतलं जात आहे. स्थानिक खाटीव आणि कसाई समाज जे अधिकृत परवाने घेऊन कत्तलखाने चालवतात ते देखील आक्रमक झालेत. आयुक्तांबरोबर बैठकीची मागणी करतायत. आता यात काय निर्णय येतोय हे देखील बघण्यासारखं असणार आहे. दरम्यान या एका नोटिशीला घेऊन ज्याला विरोधक फतवा म्हणतायत त्याबद्दल तुमचं मत काय आहे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.